हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काही नवीन व्हिडिओमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता चाललो आम्ही स्कूलमध्ये. आत्ता वाजलेत पावणे सहा संध्याकाळचे. तर त्यांच्या स्कूलमध्ये आज शेकोटी आहे, तर त्याच्यासाठी निघलोय. आणि आज चल चल पटकन, रुद्राक्षने पण येल्लो ड्रेस घातलाय, मी पण येल्लोच घातलाय, म्हणजे तसं काही नव्हतं पण असाच घातला. हां चला, परत अंधार पडेल. सहा वाजता बोलवलं आहे, पण थोडंसं लवकर आवरलं, म्हणलं निघूयात. सो आज बनवणार आहे मी टोमॅटोची चटणी. म्हणजे फक्त आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो आणि फोडणी घालायची. तर मी साधारण दोन तीन टोमॅटो घेतले होते आणि थोडेसे मोठाले साईजचे होते. तर तीन टोमॅटो घेतलेत, त्याला मधून काप करून घेतलेले आहेत. आणि थोडासा लसूण आहे तो थोडासा जास्त घ्यायचा आहे, म्हणजे मी दीड कांडी लसूण आहे तो निवडून घेतला आहे. आणि फक्त आपल्याला आता काय करायचं आहे, चमच्याने फक्त दाबून घ्यायचं आहे, छोटे छोटाले काप वगैरे नाही करायचे. आणि कोथिंबीर पण थोडीच होती तर ती पण कट करून घेतली. आणि आता टोमॅटो आहे ना, ह्याला आपल्याला खूप बारीक कट करायची गरज नाही. जेव्हा आपण दुसऱ्या भाजीमध्ये वगैरे टाकतो तेव्हा थोडंसं बारीक कट करायचं आहे. आणि आत्ता थोडंसं मोठालंच कट करायचं, कारण की आपल्याला टोमॅटोची चटणी बनवायची त्याच्यामुळे. तर बघू शकता मी अगोदरच टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले होते आणि अर्धे अर्धे आहेत ते कट करून ठेवले होते. तर आत्ता आहे मोठाले एकदम का त्याचे काप करून घेतलेत. आणि आत्ता लगेच आपल्याला ह्याला घालायची आहे फोडणी. ही भाजी ना अगदी तीन ते चार मिनटामध्येच होते. म्हणजे जेवायला बसलं आणि आपल्याला जर वाटलं की भाजी करावं तर एक चपाती खाऊपर्यंत म्हटलं तरी भाजी तयार होती. एवढी पटकन होती आणि खायला तर एवढी टेस्टी लागते ना की दुसरी पण भाजी असेल तर आपल्याला फक्त म्हणजे त्याच्यासोबत असं थोडंसं चटपटीत काही खाऊ वाटलं तर आपण अशी चटणी पण बनवू शकतो. आणि मला तर टोमॅटोची चटणी खूप आवडते, तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत पण शेअर करूयात. तर ह्याला तेल पण थोडंसं जास्त घालायचं. तेल घातलं, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि ते छान तडतडलं की लगेच त्याच्यामध्ये लसण टाकायचं आहे. आणि कढीपत्ता जर असेल ना तर कढीपत्ता पण टाकायचा, कारण की कढीपत्त्याने अजून चटणी आहे ती छान होती. आता थोडीशी कोथिंबीर आहे ती मी थोडीशी तेलामध्ये टाकते आणि थोडीशी वरतून टाकायला ठेवायची जास्त असेल तर, पण तेलामध्ये थोडीशी टाकायचीच, कारण की तेलामध्ये टाकली तर भाजी अजून छान लागती. आणि आता मी ह्याच्यामध्ये टाकली थोडीशी हळद आणि आता ह्याच्यामध्ये टाकते मी लाल तिखट, लाल तिखट आणि मसाला तिखट आणि तीन तिखट, म्हणजे तीन प्रकारचे तिखट होते तेवढे टाकले. लाल आहे ते फक्त कलरसाठी, जास्त तिखट नाही, त्याच्यामुळे तीन तिखट मिक्स करून टाकलेले आहेत. आणि आत्ता जे टोमॅटो आहे कट करून ठेवलेलं तर ते आत्ता आपण सगळं मिक्स करून घेऊयात. आणि थोडीशी कोथिंबीर होती, लगेच मी ती पण लगेच ह्याच्यामध्ये टाकून दिली, कारण की मला परत कणिक भिजवायची होती, वरण भात लावायचा होता. तर मी ही बनवत होते संध्याकाळी, म्हणजे संध्याकाळी थोडीच भाजी लागते, त्याच्यामुळं म्हटलं चला असं टोमॅटोची चटणी बनवूयात. आणि आत्ता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, खूप जास्त नाही टाकायचं. आणि काय करायचं आहे की म्हणजे भाजीला ह्याला जास्त पाणी पण नाही टाकायचं. आणि अगदी थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकते मी, म्हणजे थोडासाच टाकायचा, जास्त टाकला तर नाही चांगला लागत आहे आणि नाही टाकला तरी पण चांगला लागतो, पण थोडासा होता म्हणून मी टाकलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर थोडंसं जर गोड आवडत असेल ना तर थोडीशी एक एक चमचा किंवा अर्धा चमचा साखर टाकायची, कारण की त्यांनी ना टोमॅटोची चटणी अजून खूप छान होती. मला तर तशी आवडती, पण मी नाही टाकली साखर. आणि आता अगदी थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा आहे आणि ह्याला आपल्याला झाकण घालून ठेवायचं आहे, म्हणजे छान वाफेवर थोड्या वेळ शिजतं. आणि ह्याला अजिबात प्रेस वगैरे नाही करायचं, जसं की आपण आमटी वगैरे करताना पूर्ण गाळ करतोय तसं अजिबात नाही करायचं. आणि बघू शकता की इकडे कणिक पण भिजून ठेवलेली आहे, कणिक पण छान भिजली. तर आता बघू शकता आपण आता दोन मिनटं झालेले आहेत भाजीला, तर ती आता भाजी शिजली का बघूयात. तर अजून थोडीशी शिजायला बाकी होती, एकदा छान परतून घेऊयात. आणि अजून ह्याला दोन तीन मिनटं ना झाकण घालून कमी गॅसवरती ठेवूयात, म्हणजे भाजी छान गाळ शिजती आणि चटचटीत तेल पण छान ह्याला सुटतं. जेवढं आपण झाकून घालून शिजवलं ना तेवढं लवकर शिजती आणि चटचटीत तेल पण सुटतंय. तर बघू शकता आता आपली भाजी मस्त छान शिजलेली आहे आणि तेल पण चटचटीत मस्त छान सुटले. आता आपल्याला ह्याला झाकण वगैरे घालायची काहीच गरज नाही. वाटलं तर एक मिनिट आपण क म्हणजे झाकण न घालता पण गॅसवरती अशीच ठेवू शकतो, म्हणजे अजून तेल छान सुटतं. आणि आता थोडंसं चेक करून बघायची शिजली का नाही, आणि मीठ जर कमी वाटत असेल तर अजून थोडंसं वरतून मीठ टाकायचं. तर बघू शकता भाजी एकदम मस्त झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर बघू शकता आत्ता भाजी झालेली आहे. एकीकडे वरण भात पण लावला आणि आत्ता राहिलेल्या आहेत चपात्या, तर त्या पण लगेच बनवून घेऊयात. आणि आता गॅस आहे तो मी बंद करून ठेवते आणि भाजी टेस्ट करून बघूयात. तर इतकी मस्त झाली आणि एवढ्या सोप्या पद्धतीमध्ये रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.